नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये School Of Scholars शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. School of Scholars future positive वेकन्सीचा लोगोसुद्धा दिलेला आहे, रिक्त पदांचा लोगो. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Walk in interview for teachers, प्रत्यक्ष मुलाखत शिक्षक भरतीकरिता किंवा शिक्षक भरण्यात या ठिकाणी येत आहे, त्याकरिता प्रत्यक्ष मुलाखत आहे. On Thursday twenty six December two thousand twenty four, time ten A M to five P M. येत्या गुरुवारला सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. मुलाखतीचा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. टाईम वेळ आहे सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. वेनू मुलाखतीचे ठिकाण S O S Atre layout, Tatya Tope Nagar, Nagpur. मुलाखतीचे ठिकाण आहे School of Scholars, Atre layout, Tatya Tope Nagar, Nagpur या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. Serial number, subjects, number of vacancies, अनुक्रमांक, विषय, एकूण रिक्त पदसंख्या. सिरियल नंबर वन, अनुक्रमांक एक, सब्जेक्ट विषय science, P R T oblique T G T, number of vacancies एकूण पंचवीस जागा. अनुक्रमांक एकमध्ये विषय आहे सायन्स, सायन्स विषयाची जागा आहे P R T oblique T G T, एकूण पंचवीस जागा. सिरियल नंबर टू, सब्जेक्ट विषय maths, P R T oblique T G T, number of vacancies एकूण वीस जागा. सिरियल नंबर थ्री, सब्जेक्ट विषय S S T social studies, T G T trained graduate टीचरसाठी आहे. नंबर ऑफ वेकन्सीज एकूण पंधरा जागा. सिरियल नंबर फोर, सब्जेक्ट विषय English, P R T oblique T G T, number of vacancies twenty five. Serial number फोरमध्ये पहा, विषय इंग्लिश आहे. या इंग्लिश या विषयासाठी, इंग्रजी या विषयासाठी P R T primary teacher oblique T G T trained graduate teacher एकूण पंचवीस जागा आहेत. सिरियल नंबर फाईव्ह, सब्जेक्ट विषय फिजिक्स अँड केमिस्ट्री, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या विषयाकरिता जागा आहे. नंबर ऑफ वेकन्सीज एकूण दहा जागा. सिरियल नंबर सिक्स, सब्जेक्ट विषय computer, P R T oblique T G T primary teacher oblique trained graduate teacher, number of vacancies एकूण रिक्त पदसंख्या एकूण दहा जागा. वेकन्सी फॉर फॉलोईंग लोकेशन्स, तर पहा कोणकोणत्या ठिकाणी वेक जागा उपलब्ध आहेत, कुठे कुठे भरायच्या आहेत जागा. पहिला जिल्हा आहे नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, धामणगाव, हिंगणघाट, वर्धा, वरुड. Drop your C V, C V drop करण्यासाठी हा ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहे आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्कॅनर दिला आहे, स्कॅन फॉर रजिस्ट्रेशन.